भारतीय जनता पार्टी बदलापूर शहर व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सदरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरच्या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी लकी ड्रॉमधून ठेवण्यात आलेले बक्षिसे, स्कूटी, आकर्षक पैठणी हे कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. यावेळी लावणी व इतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाच हजारपेक्षा जास्त साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी केंद्रीय पंचायत राज मंत्री कपिल पाटील व शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच पत्रकारांशी संवाद साधताना ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांना सक्षम करण्यासाठी शिक्षणाचा पाया रचला, त्याचाच प्रत्यय आजच्या स्त्रियांच्या लोटलेल्या महासागराला बघून येत असल्याचे कपिल पाटील यांनी म्हटले आहे. या कार्यक्रमामधून महिलांना प्रेरणा व प्रोत्साहन मिळणार असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे महिला सक्षमीकरण करण्याचे स्वप्न निश्चितपणे पूर्ण होत असल्याचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी म्हटले आहे. यावेळी सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे गटनेते राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेविका रुचिता घोरपडे, संभाजी शिंदे, रमेश सोळसे यांनी विशेष मेहनत घेतली.
भारतीय जनता पार्टी बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. हा उत्साह बघितल्यानंतर हा खेळ आमच्या भगिनींचा किती आवडीचा आहे हे यावरून लक्षात येते. खऱ्या अर्थाने ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई ह्यांनी ज्या आमच्या महिलांना सक्षम करण्यासाठी शिक्षणाचा पाया रचला त्याचं प्रत्यय आज आपल्याला ह्या महासागर आमच्या भगिनींचा लोटलेला आहे त्यावरून येतो. निश्चितपणाने मी मगाशी भावना व्यक्त केल्या की आज आमच्या भगिनींना आरक्षणाच्या माध्यमातून निवडणूक असेल, नोकरीत असेल, त्या ठिकाणी स्थान दिलं जाते, परंतु आमच्या भगिनी येणाऱ्या काळामध्ये इतक्या सक्षम होतील की त्या त्यांच्या कर्तृत्वावर या सगळी पदे मिळवतील. अशा प्रकारची सक्षमता आमच्या भगिनींमध्ये निश्चितपणाने येईल. त्यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. हा कार्यक्रम निश्चितपणाने यशस्वी करण्यासाठी रुचिता घोरपडे, निशा घोरपडे, राजन घोरपडे, रमेश सोलसे, संभाजी शिंदे, अवी भोपी या सगळ्या सहकाऱ्यांनी फार मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल त्यांनाही मी या कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये आमच्या भगिनींना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जे जे करता येईल, जे शक्य आहे ते सगळं भारतीय जनता पक्ष आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने निश्चितपणाने केलं जाईल अशा प्रकारचा विश्वास देतो.
सर, काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत. फेसबुक लाईव्ह सुरू होतं, बऱ्याच कॉमेंट्स अशा आहेत की hashtag two thousand twenty four म्हणजे दोन हजार चोवीसला फिक्स खासदार अ, म्हणून तुम्हाला बघतात. कशा प्रकारची आता या पुढची तयारी असणार आहे?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह्यांनी जो देशामध्ये विकास केलेला आहे आणि देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेला विकासाच्या माध्यमातून जी गॅरंटी दिलेली आहे आणि ते अतिशय आत्मविश्वासाने जनतेच्या एकशे चाळीस करोड जनतेच्या प्रेमाखातर बोलत असतात की मोदी याने गॅरंटी की गॅरंटी. या देशामध्ये आपण दहा वर्षामध्ये बघतो जे परिवर्तन आलेलं आहे ते परिवर्तन निश्चितपणाने या देशाचा सन्मान गौरव वाढवणार आहे. विश्वामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा सन्मान वाढवण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे आणि आपल्या देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेचा विश्वास विकासाच्या माध्यमातून मोदीजींनी संपादन केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय हॅशटॅग असेल काय असेल तर मोदीजींच्या नेतृत्वाच्यामुळे माझ्या बाबतीतही कोणी बोलत असेल तर त्याचं सगळं श्रेय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं आहे आणि माझ्या लोकसभा क्षेत्रातल्या या जनतेचं आहे.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टी बदलापूरच्या वतीने राजेंद्र घोरपडे यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांसाठी खेळ पैठणीचा आणि ज्या महिलांनी चांगलं कार्य केलं आहे त्यांचा सन्मान या ठिकाणी केलेला आहे. या कार्यक्रमाकरता केंद्रीय पंचायत राज मंत्री केंद्रीय पटेलजी कपिलजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित होते आणि खूप अशी गर्दी महिलांची या ठिकाणी आणि उत्साह दिसून येत आहे.
कपिलदादा पाटील येत आहेत. चला, जोरदार टाळ्या टाळ्या वाजूया, टाळ्या वाजूया. साहेब, खूप खूप कौतुक.
या कार्यक्रमातून निश्चितपणे महिलांना एक प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळणार आहे आणि निश्चितपणे महिलांचं सक्षमीकरण करण्याकरता जे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं स्वप्न आहे ते निश्चितपणे पूर्ण होताना दिसतंय.
एक लाख मोलाचं दमदार नेतृत्व. कपिलदादा पाटील येत आहेत सगळ्यांना भेटायला.
आजच्या या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.